येरवड्यात कॉलसेंटरमधील तरुणीवर सहकाऱ्याकडून कोयत्याने हल्ला, हल्लेखोर ताब्यात. नमस्कार, मी मीनाक्षी गोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. येरवडा भागातील एका कॉल सेंटरमध्ये काम करणाऱ्या तरुणीवर सहकाऱ्याने कोयत्याने वार केल्याची खळबळजनक घटना मंगळवारी सायंकाळी घडली. आरोपीने केलेल्या हल्ल्यात तरुणी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी येरवडा पोलिसांनी हल्लेखोर तरुणाला रात्री उशिरा अटक केली. प्राथमिक चौकशीत आरोपीने तरुणीवर आर्थिक वादातून हल्ला केल्याची माहिती मिळाली आहे. आरोपीने केलेल्या हल्ल्यात अठ्ठावीस वर्षीय तरुणी जखमी झाली असून तिच्यावर खासगी रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. तरुणी पुणे सातारा रस्त्यावरील बालाजीनगर भागात राहायला आहे. ते येरवड्यातील एका प्रसिद्ध कॉल सेंटरमध्ये कामालाही आहे. या प्रकरणी हल्लेखोर कृष्णा सत्यनारायण कनोज, वय तीस, राहणार खैरवाडी, गणेश खिंड रस्ता, शिवाजीनगर याला येरवडा पोलिसांनी रात्री उशिरा अटक केली. तरुणीच्या खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी त्याच्या विरुद्ध येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणी मूळची सातारची आहे. आरोपी कृष्णा आणि तरुणी कॉल सेंटरमध्ये कामाला आहे. मंगळवारी सायंकाळी सहाच्या सुमारास तरुणी काम संपवून वाहन तळावर आली. त्यावेळी तिथे थांबलेल्या कृष्णाने तरुणीशी वाद घालण्यास सुरुवात केली. त्याने तरुणीवर कोयत्याने वार केले. आरोपीने केलेल्या हल्ल्यात तरुणी गंभीर जखमी झाली. तरुणीने आरडाओरडा केल्यानंतर कंपनीतील कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांनी तिथे धाव घेतली. पोलिसांना या घटनेची माहिती कळविण्यात आली. येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कुमार शेळके यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत आरोपीने तरुणीवर आर्थिक वादातून हल्ला केल्याची माहिती मिळाली. मात्र हल्ल्यामागचे निश्चित कारण काय आहे या दृष्टीने पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे.